नवीन सिडको येथील ओंकारेश्वर महादेव मंदिर शुभम पार्कच्या पाठीमागे गजानन नगर अंबड लिंक रोड येथे 13व्या वर्धापन दिनानिमित्ताने सोहळा आयोजन समितीकडून धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन, त्याचबरोबर रक्तदान शिबिर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. श्री भगवान स्वामी नारायण व श्री संत जनार्दन स्वामी यांच्या कृपेने जगद्गुरू शास्त्री धर्मप्रसाद दासजी व भक्ती प्रकाश दासजी यांच्या कृपाआशीर्वादाने सद्गुरू श्री माधव प्रसाद दासजी स्वामीनारायण मंदिर पंचवटी परमपूज्य शास्त्री श्री स्वयंप्रकाश दासजी यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 26 फेब्रुवारी 2024 ते 4 मार्च 2024 या कालावधीत श्री ओंकारेश्वर महादेव मंदिराच्या 13व्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त श्रीमद देवी भागवत कथा वक्ते श्री भक्ती किशोर दासजी यांच्या वाणीतून सजीव देखाव्यासह आयोजित करण्यात आली. तरी परिसरातील सर्व भाविक भक्तांनी सायंकाळी 6:30 ते रात्री 10 या वेळेमध्ये कथा श्रवण करण्यासाठी येण्याचं आवाहन आयोजन समितीकडून करण्यात आलंय. दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी कथावाचक श्री भक्ती किशोर दासजी यांच्या समोर व्यासपीठावर अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, हिरालाल लोथे, मनीषभाई पटेल, दीपक सरोदे, राजेंद्र सांगळे, आयोजन समिती सदस्य यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या कथेला प्रारंभ झाला. उपस्थित मान्यवरांचे आयोजन समितीच्या वतीनं आभार मानण्यात आले. उपस्थित भाविक भक्तांना कथा श्रवण करण्याची पर्वणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. श्री ओंकारेश्वर महादेव मंदिर शुभम पार्कच्या पाठीमागे गजानन नगर अंबड लिंक रोड नाशिक येथे शेवटच्या दिवशी ग्रंथदिंडी पालखी सोहळा हा दुपारी 3 वाजता आयोजित करण्यात आलाय. त्याचबरोबर सायंकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचंही आयोजन करण्यात आलंय. कथेची सांगता ही महाप्रसादाने होणार असल्याची माहिती आयोजन समितीच्या वतीनं देण्यात आली. तरी परिसरातील सर्व भाविक भक्तांनी 26 फेब्रुवारी 2024 ते 4 मार्च 2024 या कालावधीत होणाऱ्या श्रीमद देवी भागवत कथेसाठी उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजन समितीने केलंय. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.